तर मित्रांनो, स्विफ्ट डिझायर तुम्ही बघू शकता, इथे स्टॉक भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे.
आपल्याकडे लोन सुविधा वगैरे सगळी उपलब्ध आहे. म्हणजे जवळपास पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला गाडी भेटून जाईल. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. ही गाडी ऑलरेडी लोन वापरण्यासाठी किंमत आपण कोट करतोय साडेतीन लाख रुपये.
तर मित्रांनो, आज फक्त तुमच्यासाठी आज टिपर मीटचा पूर्ण एकदम स्वस्तात स्टॉक आणला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज फक्त तुमच्यासाठी असणार आहे, फक्त आणि फक्त वैष्णोगंगा मोटर्स भोसरीला. व्हिडिओला वेळ न घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपल्याला टिपर मीट गाड्यांचा स्टॉक दाखवण्यासाठी आज अतुल सर आपल्यासोबत जुडले आहेत. Welcome to vahan trade sir. मित्रांनो, पहिली गाडी आपल्यासमोर दिसते इथे स्विफ्ट डिझायर. सर, काय सांगाल?
सर, ही गाडी आहे दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, स्विफ्ट डिझायर आहे आणि न्यू लुक मधील गाडी आहे.
ओके.
तर ह्या गाडीचं आपण ऑल पेपर क्लिअर मध्ये, गाडीची कंडिशन वगैरे एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. आणि या गाडीची आपण किंमत कोट करतोय सहा लाख सत्तर हजार रुपये गाडीची कोट करतोय किंमत. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि समोरासमोर आलं तर आपण त्याच्यामध्ये पण काही मानपाणी आपण करू.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्यासमोर वॅगनर दिसते, एकदम कमी दरात असणार आहे. मित्रांनो, सर काय सांगाल?
सर, ही वॅगनार आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. गाडी ही सिंगल ओनर मध्ये आहे आणि गाडीमध्ये थोडक्यात हा जो कलर आहे गाडीचा, आज कलर जास्त करून प्रायव्हेट मध्ये चालणारा कलर आहे, बरोबर आहे.
ओके.
तर या गाडीची आपण किंमत कोट करतोय चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत कोट करतोय. त्याच्यामध्ये समोरासमोर आल्यानंतर आपण मानपाणी करू, बरोबर. आणि जी किंमत आहे थोडक्यामध्ये त्यामध्ये आपण लोन फॅसिलिटी वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्यासमोर दिसते सेलेरिओ. सर, काय सांगाल?
सर, सेलेरिओ हे मॉडेल आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे आणि सगळ्यात मार्केटला चालणारी गाडी आहे सेलेरिओ ही मार्केटमध्ये सध्या. तर या गाडीची फुल ऍक्सेसरीज वगैरे आपण केलेली आहे गाडीला. गाडी ही चांगल्या कंडिशन मध्ये आहे. या गाडीची किंमत आपण कोट करतोय साडेतीन लाख रुपये, फक्त साडेतीन लाख रुपये. त्यामध्ये पण समोरासमोर आलं तर आपण त्याच्यामध्ये पण मानपाणी करू. आणि गाडीवर लोन फॅसिलिटी वगैरे जर करायला गेलं तर आपण पावणे तीन तीन लाखाच्या जवळपास आपण लोन सुद्धा करून देऊ. म्हणजे जवळपास पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये तुम्हाला गाडी भेटून जाईल.
मित्रांनो, फक्त पन्नास हजार द्या आणि ही सेलेरिओ घेऊन जा मित्रांनो, आणि फक्त आणि फक्त वैष्णोगंगा मोटर्स भोसरीला. नेक्स्ट गाडी आपल्यासमोर दिसते इथे स्विफ्ट डिझायर. सर, काय सांगाल?
सर, स्विफ्ट डिझायर मॉडेल दोन हजार बावीसचा आहे. गाडी ही सिंगल ओनर मध्ये आहे. गाडीची रनिंग बघायला गेलं तर जवळपास शहाण्णव सत्त्याण्णव हजार गाडीची रनिंग झाली आहे. गाडी ही फुल ऍक्सेसरीज वगैरे एकदम चांगल्या कंडिशन मध्ये, टाईट कंडिशनला गाडी ही चाललेली आहे, बरोबर. या गाडीची गाडीची किंमत आपण कोट करतोय पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये या गाडीची किंमत आपण कोट करतोय. समोर समोर आलं तर आपण त्याच्यामध्ये पण मानपाणी वगैरे करू. आपल्याकडे लोन सुविधा वगैरे सगळी उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्यासमोर दिसते स्विफ्ट डिझायर. तर मित्रांनो, स्विफ्ट डिझायर तुम्ही बघू शकता, इथे स्टॉक भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. तर मित्रांनो, स्विफ्ट डिझायरच नव्हे तर इथे भरपूर वेगवेगळ्या गाड्या इथे अवेलेबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सरांकडून जाणून घेऊया या स्विफ्ट डिझायरचं काय सर रेट देताय आपल्याला, किती चांगला रेट देताय सर, काय सांगाल?
सर, ही गाडी आहे दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, स्विफ्ट डिझायर मॉडेल आहे. गाडीविषयी जर माहिती घ्यायची म्हणलं तर गाडी ही एकदम फुल ऍक्सेसरीज मध्ये आहे. एम एच झिरो नऊ म्हणजे कोल्हापूर पासिंग मध्ये गाडी आहे, बरोबर आहे.
ओके.
गाडीचा एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्ष पासिंग, दोन वर्ष जीपीएस, ऑल पेपर्स मध्ये क्लिअर आहे गाडी. आणि गाडीची कंडिशन एकदम टाईट आहे.
गाडीची किंमत आपण कोट करतोय फक्त साडेसहा लाख रुपये, सहा लाख पन्नास हजार रुपये. आणि यामध्ये पण समोरासमोर आल्यानंतर अजून आपण त्यामध्ये मानपाणी करू. आपल्याकडे लोन फॅसिलिटी वगैरे अवेलेबल आहे. सव्वा लाख ते दीड लाखाच्या आतमध्ये डाऊन पेमेंट येईल, बाकी आपण लोन वगैरे सर्व करून देऊ, काही अडचण नाही.
तर मित्रांनो, इथे टी परमिट नव्हे तर आपल्या इथे प्रायव्हेट गाड्यांचा स्टॉक पण भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. तर अतुल सर, काय सांगाल या गाडीबद्दल?
सर, हे मॉडेल आहे स्विफ्ट डिझायर आहे. सध्या मार्केटला सगळ्यात चालणारी गाडी Swift Dzire V D I model, short dicky मध्ये ही गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे खूप कमी प्रमाणामध्ये प्रायव्हेट गाड्यांचा स्टॉक राहतो, बरोबर.
ओके.
ही डिझेल गाडीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. या गाडीची दोन हजार तेराचं मॉडेल आहे. या गाडीची किंमत आपण तीन लाख नव्वद हजार रुपये कोट करतोय. त्यामध्ये पण आपण समोरासमोर आल्यानंतर मानपाणी करू. दोन हजार तेराचं मॉडेल आहे आणि या दोन हजार तेराच्या गाडीवर सुद्धा आपल्याकडे लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. जवळपास तीन लाखाच्या आसपास आपण लोन करून देऊ. वरचं आपण काय असेल ते डाऊन पेमेंट करावं लागेल.
तर मित्रांनो, हा होता टी परमिट गाड्यांचा वैष्णोगंगा मोटर्सचा कलेक्शन. तर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हाईप करा. मी तुमचा वाहन सोमेश, DriveTrustTradeeasy.